मुलांनो, आजची कहाणी एका गावामध्ये एका छोट्या तळ्यातली आहे. तिथं एक कासव राहत होता. एकदा काय झालं, तिथं प्रचंड उन्हाळा पडला आणि हळूहळू तळ्यातलं पाणी आटायला लागलं. जंगलातल्या सगळ्या प्राण्यांना चिंता वाटायला लागली. कासव पण म्हणायला लागला,
आता मी कसं जगणार?
तो बघतो काय, दोन मोठे मोठे बगळे पाण्याजवळ उतरले. कासव त्यांचा मित्र होता. बगळे त्याला म्हणाले,
इकडं पाणी संपलं, आम्ही तर दुसऱ्या तलावात जाणार. आम्ही उडू शकतो, पण तुझं काय?
अशी चिंता त्या बगळ्यांना वाटत होती. आपला मित्र कासव कसा जगेल बरं? तेव्हा कासव म्हटला,
मी पण येतो तुमच्यासोबत, पण कसं बरं? आयडिया, तुम्ही एक मोठी काठी घेऊन या.
अच्छा, बगळे म्हणाले आणि त्यांनी कासवाने सांगितल्याप्रमाणे एक मोठी काठी घेऊन आले. कासव त्यांना म्हणाला,
तुम्ही दोघे जण ही काठी धरा आणि मी पण तोंडाने पकडतो.
अच्छा. पण बगळे त्याला चेतावतात.
पण लक्षात ठेव, तोंड अजिबात उघडायचं नाही.
कासव मान हलवतो आणि ठामपणे तयार होतो. बगळे काठीच्या दोन्ही टोकाला धरतात आणि कासवही मधोमध धरून ठेवतो. दोन्ही बगळे उडायला लागतात आणि बघतात काय, कासव सुद्धा हवेत तरंगायला लागतो. असं छानपैकी तिघेजण दूरवर उडत जातात. कासव खाली बघतो तर त्याला आकाशातनं नदी, जंगल, घरं दिसतात आणि त्याला भारीच वाटतं. कासव आनंदाने डोळे मोठे करून बघायला लागतो. खाली गावामधले लोक पण वर बघतात. ते आश्चर्याने म्हणतात,
अरे वा, बघा बघा, कासव उडतोय.
मुलं टाळ्या वाजवतात.
कासवाला हे सगळं ऐकू येतं आणि त्याला लय अभिमान वाटायला लागतो. कासव मनातल्या मनात म्हणतो,
हे माझ्यामुळं झालं.
पण हे त्या लोकांना कळायला हवं, असं म्हणून तो कासव तोंड उघडायला जातो. बगळे भीतीने त्याच्याकडे बघतात.
आ!
कासव काठी सोडतो आणि सर्र हवेत गोल गोल फिरत खाली कोसळून जातो. धाड असा असा आवाज येतो. कासव जमिनीवर पडतो. गावकरी आश्चर्याने बघतात. धुळीत बसलेला कासव डोके हलवतो. बगळे आकाशातून पाहतात आणि गावकरी मुलं म्हणतात,
त्याने तोंड उघडलं ना म्हणून पडला.
या गोष्टीतून आपण काय शिकलो बरं? संयम ठेवा, अभिमान टाळा. कळलं का?
हो हो, संयम ठेवायचं आणि अभिमान टाळायचा.
शाबाश. चला तर भेटूया आपण पुढच्या गोष्टीला.
हो, लाईक आणि सबस्क्राईब. ही ही.